सोलापूर लोकसभा मतदारसंघात भाजप आणि काँग्रेसमध्ये निकालाची लढाई झाली असून आता सर्वांचे लक्ष चार जूनच्या मतमोजणीकडे लागले आहे. त्या पार्श्वभूमीवर भाजपचे सोलापूरचे शहराचे कारभारी माजी पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांनी सोलापूर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातून भाजप उमेदवार राम सातपुते यांना किमान चाळीस हजाराचे मताधिक्य मिळेल असा दावा केला आहे. त्यांच्या या दाव्याने भाजप नेत्यांना हायसे वाटण्याऐवजी धाकधूक वाढवली आहे. कारण गेल्या निवडणुकीच्या तुलनेत हे मताधिक्य तब्बल तेवीस हजार सहाशे सदुसष्ट कमी आहे. त्यामुळे सर्वाधिक भरवशाचा शहर उत्तर प्रत्यक्षात किती लीड देणार याकडे भाजपचे व सोलापूरकरांचे लक्ष लागले आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघात गेल्या दोन लोकसभा निवडणुकीतील विजयानंतर दोन हजार चोवीसमध्ये हॅट्रिक करण्याचा इरादा भाजप नेतृत्वाचा आहे. त्यासाठी सोलापूरमधून तरुण आमदार राम सातपुते यांना आमदार प्रणिती शिंदे यांच्याविरोधात निवडणुकीत उतरविले. त्यांच्या विजयासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदींपासून उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्यापर्यंत भाजपने झाडून सर्व नेत्यांनी सोलापूरच्या मैदानात हजेरी लावली. नरेंद्र मोदी यांच्या कामाच्या जोरावर सोलापूर लोकसभा मतदारसंघात पुन्हा आपल्याला विजय मिळेल असा आशावाद भाजपला आहे. मात्र गेल्या दोन निवडणुकीच्या तुलनेत दोन हजार चोवीसची निवडणूक ही भाजपसाठी कठीणच होती हे तेव्हा स्पष्ट झाले होते.